Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. आदरणीय शिक्षक बंधू भगिनी व प्रिय विद्यार्थी मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्तर तीन सहावी ते आठवी या इयत्तांसाठी एस सी ई आर टीने प्रकाशित केलेल्या आनंददायी शनिवार या कृतीपुस्तिकेमध्ये कृती व खेळांवर आधारित शिक्षण या विषयाअंतर्गत सुचवलेले उपक्रम पाहणार आहोत. कृती व खेळांवर आधारित शिक्षण उपक्रम एक. उपक्रम एक अंतर्गत दोन छोटे छोटे उपक्रम दिलेले आहेत. पहिला उपक्रम त्यातला दोन्ही हाताने रेखाटूया त्रिकोण आणि वर्तुळ. याची पूर्वनियोजित कृती अशी आहे. मुलांच्या बैठक व्यवस्थेचे नियोजन करतात, सोबत दोन पेन एक वही आणण्याची सूचना देतात, खडू व फळ्याची व्यवस्था करतात. यामधून विकसित होणारे कौशल्य किंवा फलनिष्पत्ती आहे दोन्ही हाताने काम करण्याचे कौशल्य, तर्कशुद्ध विचार, अवयव समन्वय. आवश्यक साहित्य वही, दोन पेन, खडू. शिक्षक कृती. शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसायला सांगतात, विद्यार्थ्यांना कृतीचे निरीक्षण करायला सांगतात. शिक्षक दोन्ही हातांमध्ये दोन खडू घेतात, फळ्यावर एका हाताने वर्तुळ आणि दुसऱ्या हाताने त्रिकोण एकाच वेळी काढून दाखवतात. तीच कृती सुरुवातीला हळूवार आणि नंतर वेगाने करतात. विद्यार्थ्यांना वहीवर एकाच वेळी दोन्ही हाताचा वापर करून एका हाताने वर्तुळ आणि दुसऱ्या हाताने त्रिकोण काढायला सांगतात. तीच कृती सुरुवातीला हळूवार आणि नंतर वेगाने करून घेतात. आता विद्यार्थी कृती. विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे बारकाईने निरीक्षण करतात. दोन्ही हातांमध्ये दोन पेन घेऊन एकाच वेळी एका हाताने त्रिकोण व दुसऱ्या हाताने वर्तुळ काढण्याचा सराव करतात. हा सराव खूप वेळा केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी समोर येऊन फळ्यावर खडूने एकाच वेळी दोन्ही हाताने त्रिकोण आणि वर्तुळ काढून दाखवतात. यासाठी संदर्भ साहित्य म्हणून यूट्यूबच्या या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे पहा. उपक्रम एकमध्ये अजून एक उपक्रम या ठिकाणी दिलेला आहे. उपक्रमाचं नाव आहे दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. शिक्षक कृती. शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसायला सांगतात. शिक्षक जी कृती करत आहेत त्याचे सूक्ष्म निरीक्षण करायला सांगतात. शिक्षक दोन्ही हातांमध्ये दोन खडू घेतात आणि फळ्यावर एकाच वेळेस दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतात. मुलांना सूचना देऊन वहीवर एकाच वेळी दोन्ही हातांचा वापर करून स्वतःचे नाव लिहायला सांगतात. विद्यार्थ्यांकडून पुन्हा पुन्हा सराव करून घेतात. आता यामध्ये विद्यार्थ्यांची कृती अशी अशी असेल. विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे बारकाईने निरीक्षण करतात. दोन्ही हातांमध्ये दोन पेन घेऊन एकाच वेळी दोन्ही हातांनी स्वतःचे नाव लिहिण्याचा सराव करतात. हा सराव पाच ते सात वेळा केल्यानंतर समोर येऊन फळ्यावर दोन्ही हातांनी स्वतःचे नाव लिहून दाखवतात. यासाठी संदर्भ साहित्य म्हणून यूट्यूब लिंक दिलेली आहे पहा. कृती व खेळांवर आधारित शिक्षण या विषयाअंतर्गत उपक्रम दोन जो आहे तो पाहू.
उपक्रम दोन, उपक्रमाचं नाव आहे मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. यासाठी पूर्वनियोजित कृती आहे. शिक्षक माती चाळून भिजवून ठेवतात. विद्यार्थ्यांना सोबत हात पुसण्यासाठी कापड, वस्तू तयार करताना आधार म्हणून पुट्ट्यांचा तुकडा, पाणी घेण्यासाठी छोटे भांडे, जुने वर्तमानपत्र किंवा कागद व दोरा आणायला सांगतात. यातून विकसित होणारे कौशल्य किंवा फलनिष्पत्ती आहे सर्जनशीलता, कारक कौशल्य, सौंदर्यदृष्टी. यासाठी आवश्यक साहित्य: ओली माती, पाण्यासाठी भांडे, जुने कापड, पुट्ट्याचा तुकडा, जुने वर्तमानपत्र किंवा कागद, दोरा. आता यासाठी शिक्षक कृती अशी असेल. शिक्षक विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात. कृतीचे निरीक्षण करण्यासोबत मातीचा, पाण्याचा वापर करण्याची पद्धत, स्वच्छता याविषयी माहिती देतात. जुने वर्तमानपत्र चुरगळून दाब देऊन दोरा गुंडाळून फळे किंवा फळे फळभाज्या यांचे आकार तयार करतात. उदाहरणार्थ वांगी, केळी, गाजर इत्यादी. तयार झालेल्या आकारांवर योग्य प्रमाणात ओली केलेली माती हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार रेखीव करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना हे आकार सुकल्यानंतर ॲक्रेलिक किंवा पेस्टल रंगाने रंगवावे याविषयी माहिती सांगतात. आता यामध्ये विद्यार्थी कृती अशी असेल. पाणी, पुट्ट्याचा तुकडा, जुने कापड इत्यादी साहित्य सोबत घेऊन अर्ध गोलाकारात बसतात. जुन्या वर्तमानपत्राचे तुकडे एकमेकांना जोडून आणि त्यावर दोरा गुंडाळून आवडती फळे किंवा फळभाज्या यांचे आकार तयार करतात. तयार झालेल्या आकारांवर ओल्या मातीचा थर हळूवार लावतात. पाण्याचा वापर करून आकार आणखी रेखीव करतात. पुट्ट्याच्या तुकड्यावर तयार झालेले आकार सुकायला ठेवतात. जुन्या कापडाच्या तुक तुकड्याने हात, भांडे व जागा स्वच्छ करतात. चार पाच दिवसांनी आकार वाळल्यानंतर ते ॲक्रेलिक किंवा पेस्टल रंगाने रंगवतात. यासाठी संदर्भ साहित्य म्हणून यूट्यूब लिंक दिलेली आहे. कृती व खेळांवर आधारित शिक्षण या विषयाअंतर्गत उपक्रम क्रमांक तीन. उपक्रमाचं नाव आहे कागदकाम व पुट्टाकाम, कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करणे. यासाठी पूर्वनियोजित कृती अशी आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या मदतीने मेथी पावडर किंवा डिंक वापरून कागदाचा लगदा तयार करतात. विद्यार्थी बैठक व्यवस्था, तयार झालेल्या वस्तू वाळवण्यासाठी जागेची व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पुट्ट्याचा तुकडा, रंग, ब्रश, जुने कापड, तार, दोरा, मोजपट्टी, डिंक, कटर, कात्री इत्यादी साहित्य बरोबर आणायला सांगतात. विद्यार्थ्यांकडून कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करून घेतात. ही झाली पूर्वनियोजित कृती. आता यामधून विकसित होणारे कौशल्य किंवा फलनिष्पत्ती आहे सर्जनशील विचार, नवनिर्मिती, पुनर्वापर.
यासाठी आवश्यक कृत साहित्य: वर्तमानपत्राचे जुने कागदापासून मेथी पावडर किंवा डिंक वापरून तयार केलेला कागदाचा लगदा, रंगीत कागदाचे तुकडे, टॅल्कम पावडर, विविध प्रकारचे रंग, ब्रश, दोरा, तार, पाणी, मोजपट्टी, डिंक, कटर, कात्री इत्यादी. यासाठी शिक्षक कृती अशी असेल. शिक्षक आदल्या दिवशी कागदाचा लगदा कसा तयार करतात याची माहिती सांगून विद्यार्थ्यांच्या मदतीने लगदा तयार तयार करून घेतात किंवा संबंधित व्हिडिओ दाखवतात, ज्यामध्ये कागदाच्या लगद्यापासून वस्तू तयार केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना सर्व कृतींचे निरीक्षण करण्यास सांगतात. एखादी तार, काड्या घेऊन दोऱ्याने घट्ट बांधून आवडत्या वस्तूचा सांगाडा तयार करतात. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, फुलदाणी इत्यादी. त्यावर कागदाचा लगदा हळूवार लावून आवडत्या वस्तूचा आकार तयार करतात. त्यावर डिंकाच्या साहाय्याने कोऱ्या कागदाचे तुकडे चिकटवतात. आकार आणखी रेखीव करतात. वस्तू वाळल्यानंतर त्या योग्य रंगाने रंगवतात. कृती पूर्ण झाल्यावर जागा स्वच्छ करतात. आता यामध्ये विद्यार्थ्यांची कृती अशी असेल. विद्यार्थी अगोदरच्या दिवशी कागदाचा लगदा तयार करायला मदत करतात. संबंधित व्हिडिओ पाहतात, ज्यामध्ये काग कागदाच्या लगद्यापासून वस्तू तयार केलेल्या आहेत. प्रथम आपल्याला जे वस्तू बनवायची आहे त्या वस्तूचे चित्र रेखाटन किंवा प्रतिकृती समोर ठेवतात. त्या वस्तूच्या आकाराप्रमाणे तार आणि दोऱ्यापासून सांगाडा तयार करतात. एकजीव झालेला कागदाचा लगदा घेऊन आपल्या समोरील चित्राप्रमाणे भाग बनवण्याचा प्रयत्न करतात. योग्य पद्धतीने लगदा थापून आकार तयार करून घेतात. टॅल्कम पावडरचा उपयोग करतात. तयार झालेल्या आकारावर डिंकाच्या साहाय्याने कोरे कागद चिकटवतात. प्रतिकृती तयार झाल्यानंतर वाळवतात. पूर्ण वाळल्यानंतर त्या आकाराला रंग देतात. आता पाहूया उपक्रम क्रमांक चार. उपक्रमाचे नाव आहे त्रिमित दृश्य निर्मिती शेती. यासाठी पूर्वनियोजित कृती आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना घर अथवा झोपडी, झाडे, सायकल, नांगरणी करणारे शेतकरी, ट्रॅक्टर, कणसासह पिके, बाज किंवा पलंग, कोंबड्या अशी शेतीशी संबंधित जुन्या वर्तमानपत्रातील चित्रे जमा करून आणायला सांगतात. त्याचबरोबर जुने पुट्टे, डिंक, कात्री, कटर आणायला सांगतात. विद्यार्थ्यांना गटात बसता येईल अशी बैठक व्यवस्था करतात. तयार झालेले साहित्य एकत्र मांडून एकसंध त्रिमित दृश्यरचना तयार होण्यासाठी सपाट पृष्ठभाग तयार करून ठेवतात. यातून विकसित होणारी कौशल्य किंवा फलनिष्पत्ती आहे कलात्मक कौशल्य, संवाद कौशल्य, सांघिक कार्य करण्याचे कौशल्य. यासाठी आवश्यक साहित्य: घर अथवा झोपडी, झाडे, सायकल, नांगरणी नांगरणी करणारे शेतकरी, ट्रॅक्टर, कणसासह पिके, बाज किंवा पलंग, कोंबड्या अशी शेतीशी संबंधित रंगीत चित्रे, जुने पुट्टे, डिंक, कात्री, कटर इत्यादी. यामध्ये शिक्षक कृती अशी राहील. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट तयार करतात. विद्यार्थ्यांनी शिक्षकांकडे जमा केलेल्या रंगीत चित्रांमधून बाह्य रेषांवर कापलेली चित्रे प्रत्येक गटाला वाटतात. विद्यार्थ्यांना प्राप्त झालेली चित्रे जुन्या पुट्ट्यावर डिंकाच्या साहाय्याने चिकटवायला सांगतात. तयार झालेल्या प्रत्येक चित्राच्या मागे दोन दोन काटकोन त्रिकोण आकारातील पुट्टे जोडतात, ज्यामुळे त्या आकृत्या सरळ सपाट पृष्ठभागावर उभ्या राहतील. क्रमवार गटांकडून तिथे टेबलावर जमा करतात. एका सरळ पृष्ठभागावर एक एक करून एकसंध त्रिमित दृश्यरचना करतात. सर्व चित्रे वेगळ्या टेबलावर जमा करून विद्यार्थ्यांना स्वतः चित्रमांडणी करून वेगळी त्रिमित दृश्यरचना करण्यासाठी प्रोत्साहित करतात. आता यामध्ये विद्यार्थी कृती अशी राहील. विद्यार्थी आपापल्या गटात बसतात. शिक्षकांनी पुरवलेली चित्रे त्यावर चिकटवून पुट्टा चित्रानुसार कापतात. तयार झालेल्या चित्राच्या मागे दोन काटकोन त्रिकोण चित्र व्यवस्थित उभे राहील अशा पद्धतीने चिकटवतात. तयार झालेली चित्रे शिक्षकांकडे जमा करतात. शिक्षकांनी केलेल्या कृतीचे निरीक्षण करतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार स्वतः त्या चित्रापासून त्रिमित दृश्यरचना करतात.